हा आयो.
आयो, फलटणला जाताना हे दृश्य आम्हाला पाहायला मिळालं, बघू शकता.
पेट्रोल घ्यायचं का? पेट्रोल पेट्रोल घ्यायचं का?
अयो केवढा ट्रक आहे हो.
हो पेट्रोल घ्यायचं का?
अयो सांडलंय घेऊ सगळं, गोळा नाही व्हायचं.
नाही का? कसला वास येतोय, त्याच्यामुळे फायरच्या गाड्या आल्या. आग बीग लागली तर कार्यक्रमच होईल.
हा अँब्युलन्स बिम्बुलन्स सगळेच आहेत.
एक काडी ओढायला तिथं वे- हे आहे ना, फक्त एक काडी ओढली की कसलं डेंजर.
नाही आग बीग लागली तर काय वाढायची का?
अयो तिने ऍड केलं होतं राव प्रतीक्षानं, मेकअप आर्टिस्ट.
काय काय काडी नको वाढायला. आपण एक काम करू, हे करू आपण एक बॅरल घ्यायचं का भरून?
हा
एक बॅलर का असं भरायचा कसा असा का?
असं असं भरून वर
ओके ओके. बेकार ही लय बेकार होतं. शंभू तू कसा भरणार?
मी बॉटल मध्येच भरणार.
मध्ये भरणार.
<laughs>
तू तू पदरात घे भरून.
मी पदरात घेते. तर आम्ही चाललोय आता फलटणला शुभम दादांना पोचवायला. आहे का नाही, नवरी घालवायला चाललोय. तर आम्ही चाललोय आता फलटणला. तसं तर काय विषय नाही एवढा, पण हे आले तर मग म्हणलं ह्यांना पण सोडून यावं. ह्यांचं बरंचसं काही मटेरियल इथं आपलं, तर ते पण सोडून यायचं. आता बघूयात कसं काय होतंय. आणि मला जायचंय आई आबांना भेटायला, म्हणून मी चालले. मी आणि शंभूचं तसं काय महत्वाचं काम नव्हतं.
घरी यायचंय आधी, मग जायचंय आपण. जाताना जाऊ.
नाही
अ का बसा, आम्हाला सोडा की, असं काय करताय.
ऐका की जाताना जाऊ की आपण.
जाताना
एक मिनिट ऐका.
बघा आता आम्ही आलोय फलटणला.
चला.
सो तुम्ही बघितलंच तर हे आहेत आई आणि आबा, म्हणजेच ह्यांचे आजी
मी पण
आजी
आजोबा, म्हणजे माझ्या सासूबाईंचे मम्मी पप्पा. आणि इकडे आहेत ते मामा. तर आम्ही ह्यांना घेऊन आलोय भिवायांच्या मंदिरात, जे की मी खूप वर्ष झालं म्हणजे आलेली. तर माझी लई इच्छा होती की जायचं जायचं. आता माहित नाही मंदिरात चालू आहे का बंद आहे, कारण आलोय पण खूप उशिरा, कारण गर्दी वगैरे काहीच नाहीये. पण म्हटलं एकदा दर्शन घेऊन तरी जावं बाहेरनं तर बाहेरनं. हाय ना रे शंभू? शंभुडी होय.
मला वाटलं की ते कागदच आहे.
कागद कुठला?
नदी
व्ह्यू मात्र एक नंबर आहे. इथं नदी, तिकडं सनसेट होतोय आणि इकडं बंधारा बिंधारा, एक नंबर खतरनाक व्ह्यू आहे. हा काय होते पांढरावाला
ते व्हाईट वाल्याला बगळा म्हणतात.
बघाय का?
हा तो बगळा आहे.
हाच का तो बघा,
नाही तो नाही, ते वेगळा बगळा.
तो बघा हाच का?
नाही नाही तो नाही.
कळलं आता मला, कळलं बघ बघायचं मिनिंग.
चला. हम्म हम्म हे मंदिर, हे मंदिर आहे. आणि इकडं असं एक नंबर लोकेशन.
उघड की मग
उघडं आहे की मंदिर बरं असेल
ब बघ हाय उघडं बाबा आज काय रे हाय.
तर हे आमचं कुळदैवत तुळदैव आहे.
माझ्या नशिबातच होतं आज दर्शन आहे का नाही?
हा आणि देवीची साडी पिवळी, तुझी पण पिवळी.
हा माझी पण साडी पिवळी.
हा वा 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 वा.
हाय बाबा उघडं हाय आज.
हा
आईच्या मनात आलं.
काय
बया म्हणली
परत नंतर ना बुडून गेलं.
होय,
बुडून गेलं,
परत दुसऱ्या वर्षी
म्हणजे काय नवसाचं का?
पण दुसऱ्या वर्षी ती दोन्ही पोरं नवस केलं ना.
नवस केल्यानंतर जर बाळ होतं ते सोडायचं का पळ
हा,
हा परडीत
परडीत ना?
पडली अशी चार माणसातून.
नुसतं सोडायचं, पण मनात काय आलं नाही.
हा
तिनं आणलं मनात बया म्हणजे आता काय होतंय पुन्हा बुडलंच.
बुडतंय का काय? होय अय
आणि परत दुसऱ्या वर्षी पोरगा झाल्यावर ते सोडल्यावर
दोन्ही पोरं आले.
हम्म होय.
दोन्ही पोरं संगत वर. हा मग अगं आता आता नाही ना तर म्हणते ती पहिली भांडी स्वयंपाकाला निघत होती, पण
अयो बघा देवाचं पण सत्व आहे की मग.
निघत होती, लोक चोरून न्यायला लागली.
माणसं चोरा चोरी करायला लागली म्हणून तेव्हापासून भांडी बंद झाली निघाय.
होय हाय ना, तेच की तर मग देवीचं पण सत्व आहे की तसं
सगळी भांडी निघत होती स्वयंपाकाला. हो. मग
मंदिर
आपण म्हणतो पण धुळदेव.
तीर्थक्षेत्र धुळदेव देवस्थान.
तर आमचं लग्न झालेलं, नवीन नवरा नवरी, तेव्हा आम्ही इथं पाया पडायला आलेलो.
त्याच्यावर आत्ता आलोय,
त्याच्यानंतर दुसरी वेळ ही, त्याच्यानंतर आलोच नव्हतो. आणि हे आमचं कुलदैवत आहे, तरी पण आलो नव्हतो.
त्याच्यावर आत्ता आलोय. कुळदैवत आमचं.
बघ, माझे इथं दोन मित्र आहेत.
चल शंभू, शंभूचे तीन
हा हे जे तीन
तीन मित्र आहेत माझे.
शंभूचे तीन मित्र आहेत इथं.
फ्रेंड इथं, हे फ्रेंड आहेत त्याचे.
तीन मित्र आहेत.
राहतो का आजच्या दिवस इथं?
होय आबा, आबा म्हणतात राहतो का आजचे दिवस.
हा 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 ठेवा तुमच्यापाशी ठेवून घ्या ह्याला.
होय रे.
नंदी महाराज. आणि इकडं आमचं कुळदैवत धुळदेव, कुळदेव धुळदेव दर्शन घेत.
मी पिला, मी पडलो पाया.
हम्म. पाया पडला तू खा वरती नाही चढायचं बाळा, तसं मंदिरात असं नसतं चढायचं वरती. मस्त आहे मंदिर
हे काय आहे?
धुळदेव भिवाई. घेतलं का दर्शन? हा असं संस्कारी संस्कार असले पाहिजे तसे. अरे गेले संस्कार खाली.
तिथं
मंदिर उघडलं.
मम्मी, काय?
अरे देव बाप्पाच आहे बघ, हॉर्स किती मोठा आहे देव बाप्पाचा.
देवाने देवानेच ऐकलं ना मंदिर उघडायला.
आता बेड कोणाचा आहे?
पाया पड बाळा, हो किती कासवाच्या पाया पड शंभू.
पाया पडायचं.
इथं पडा पाय पड पाय.
बेड कोणाचा आहे तिथं?
हा
ते बेड कोणाचा आहे?
हो चल पाया पडायचं.
बेड कोणाचा आहे? कोणाचा आहे?
देवाचा बेड.
देवाचा आहे बाळा.
ह्याचं कसं आहे, हिथनंच आहे वरनं.
आता आता
मग मग त्याचं तर सगळं त्यांनी हे केलंय.
आता
तर आबाला लेडीजला आतमध्ये अलाउड नाहीये, तर आता आबा मामा आणि हेच गेलेत, शंभू पण गेला. तर भारी वाटलं. आणि आज मला वाटलेलं की दर्शन होणारच नाही बाहेरनं, पण झालं तुमच्या कृपेने. देवाचीच इच्छा होती आहे का नाही, दर्शन घेऊनच जायचं.
नमस्कार.
चोरमले महाबळेश्वर, महाबळेश्वर.
कुठलं? हा हा ते अं,
हा
कुठं कुठे ठेवायचंय?
दुसरी एक आहे ते बघा महाबळेश्वरवाली, त्यांच्या घरातच का?
ठीक हो.
त्या बाबांना दे, अरे त्या बाबांना द्यायचे पैसे, जा
ते म्हातारं झालं का नाही
हा
बाबांना द्यायचं आणि पाया पडायचा डोकं टेकून
आता मध्ये जत्रा
पाया पड.
पाया पड बाबांच्या.
करून गेली नाही ते
हा
हम्म.
भगवान जत्रा करून गेले की
हा
ए,
तो दैत्य का?
पाचवी.
हे मंदिर दैत्याच आहे का? आणि इथं नारळ फोडायचा काय?
ते काय म्हणतोय बघ, ते म्हणतोय पाचवीला येतो.
तो मुलगा म्हणतोय शंभू तो तर तुझ्यापेक्षा छोटा आहे, तो म्हणतोय पाचवीला आहे.
पाचवी तुम्ही फोडायचा ना.
फोडा.
रावण आहे का ते?
रावण
शंभू म्हणतोय रावण आहे का तर, पण ते दैत्य बाळा, दैत्य. त्याला फेसिंग वरून त्याला वाटलं की रावण आहे का.
दैत्य दैत्य
कोण म्हणते ते रावणाचाच भाग आहे.
हाय ना. हा हा मग काय,
रावणाचाच प्रकार झाला. हे नारळ ठेवली का त्याच्यात?
पाया पड बाबू, डोकं डोकं.
पाया ठेव, पड बाळा.
शंभर.
तुम्ही ह्याच्यावर व्हिडिओ बनवले ते आहे ना.
बाया.
अहो, मा पप्पा माझा मित्र,
हम्म हा त्याचा मित्र, त्याचा मित्र बघ तिकडं.
माझा मित्र.
अरे बापरे, मस्त मस्त कुंकू, छान छान.
फ्राय करते ना,
बस
तर काय फ्राय करायचं का?
फ्राय फ्राय
तर विषय असा आहे की आम्ही आलो देवावरून. तर हे जे घर दिसतंय तर हे आहे ह्यांच्या आजी आजोबांचं, ह्यांचं बालपण ह्याच घरात गेलेलं आहे.
हो,
हां, आणि इकडे ह्यांचे फोटो बिटो पण आहेत छोटे छोटे, ते नाही त्या फोटोत मम्मींचे आहेत, मम्मींच्या बालपणाचे फोटो. तर विषय असा आहे की आता मला जेवण काय बनवायचं तर मासे, जे की आमच्या आई आहेत त्या मासेले भारी बनवतात, जगात भारी बनवतात, जगात भारी.
जगात भारी.
म्हणून मग आता आम्ही मासे घेऊन आलोय. सो करायचे आता वाजलेत नऊ आणि मासे करून खाऊन मग आम्हाला पुढचा प्रवास करायचा आहे पुण्याचा. तर आता बघूयात किती उशीर होतोय ते.
त्या करायची नवीन स्टाईल.
हा, तर कडाप्यावर चपात्या लागते आणि इकडं घातलंय मस्त असं माशांचं कालवण.
अरे पण तू नको करू,
हा, म्हणजे आई आई सांगतायत, म्हणजे ह्यांना आईच्या हातचं खायचंय ना म्हणून त्या सांगतायत तशी मी तसं मी करते.
आई करेल.
मी माझं डोकं नाही वापरत होता.
हा हा वापरू बी नको.
त्या म्हणतील तेवढं मीठ, त्या म्हणतील तेवढं चटणी, म्हणजे ते त्यांच्याच हातचं झालं, फक्त मी करते असं.
कसं काय तसे फ्राय तू बनवणार आहे नाही?
हा, मग ते त्यांच्याच हात आहे काय आई तिथं फ्रायचं मिक्स करतात का दाखवा त्यांचं.
हा हा, आईचं म्हणजे विषय जगात भारी असतो. आईच्या हातचं कारलं, मटन आणि फिश विशेष नसतो.
हो, एक नंबर ना. आणि त्या बेसन पिठात करतात ते फ्राय करायचं.
हा
आता आपण मी कसं तिकडं तांदळाचं पीठ, रवा, कुठं काय लेस काय मिळवते, आता ह्या बेसन पिठाचं बघू कसं करतात.
हम्म, विषयच हार्ड असतो.
फिश फिश आवडत नव्हते ना शंभू तुला, कसं काय खातोयस जर?
तिकट ना आणले.
आणि अरे चटणी टाकली बाबा, किती तिखट खातोस?
जरा जरा कसे झाले, आवडले का? कसे झाले? जरा भारीच झालेत, नाही तर खाणार नव्हता, आता जरा भारीच झालेत म्हणतोय, मग खातोच जरा.
जरा मस्त आहे ना. हा म्हणत होता हा नाही खायचे नाही खाते. हा, अजून इकडं आमचं फ्राय करायचं चाललंय, म्हणजे इवन हे झाले आता लास्ट आहे, आता एवढे झाले की मग बसायचं जेवायला.
आला
आबांना भूक लागली, आता वाजले जवळपास सव्वा दहा. आबा तुम्हाला भूक लागली ना? रोज आबा आठ वाजता जेवतात आणि झोपतात हाय का नाही? आज आमच्यामुळे लेट. मग तुमच्या
दोन तीन
नाही.
ताट दाखवा मस्त असा
चार पाच सहा.
मच्छी फ्राय,
माशांचा रस्सा फ्राय. हा, तुमच्या ताटातलं दाखवा.
वा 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 वा, रस्सा फ्राय आणि इकडं आबा.
आणि ते पण आईंच्या हातचं.
मला फ्राय फ्रायच लय आवडलं.
फ्रायच आवडलं ना? हा
पहिले मी नको नको म्हणत होतो.
नको म्हणत होता ना, पण चांगले आहेत ना आबा?
हा,
चांगलं आहे.
झाले का चांगलं?
मीठ बीठ काय लागते का बा?
काय नाही आबांना कळत मिठाचं ह्याचं.
देऊ काय काय
का कळतं तुम्हाला आबा? नाही कळत ना?
मी खायची चालू करतो का?
हा कर चालू, कर चालू.
काम करायला मामाने सगळ्यात दोन लिंबू चिरल्या, दोन्ही पण उभे चिरले.
हम्म. कसं झालेत? कसं झालेत?
लय.
उभं चिंब उभं लिंबू नाही कधी चिरावं.
छान आहे का? छान आहे
हा
आडवं चिरते ते का उभं?
ना?
वा, उभं नाही असते कधी चिरायचं.
काय खाते तू? फ्राय कसं झालंय?
फ्राय मी शक्यतो मासे खात नाही, पण मस्त झालंय फ्राय म्हणून मग खाते.
आईचा विषयच हार्ड असतो, जगात भारी.
हम्म. <laughs>
तुझ्यासारखं मासे फ्राय बनवू शकत नाही कोण.
तर रे बाबा.
खरंच तर तुझ्या हातचं कारलं, मासे आणि मटन विशेष नाही, विशेष नाही.
हा, खरंच छान आहे, मस्त झालं बघ. विशेष नाही ना. मला पण सारखे म्हणत असत,
नांदानं तिथं
हम्म,
आई लय भारी कारलं करते.
मला गेल्यावर किती बाऱ्या कारलं करायला लावलं.
हम्म.
हाय ना,
हा हो.
तिकडं ना हेच की तुझ्या हातचं कारलं गुळ टाकून आलं लय खतरनाक. तू अजून खाल्लं नाही हिच्या हातचं, कळलं तुला.
हाय ना, हाय. नेक्स्ट टाइम I कारलंच करावं.
नाही ते चिचानी पिकलेले चिचा लागते हे करायला लागलं.
हम्म हम्म. हो जाताना. चल चल आवर पटकन.
शंभू आईचे पाय पड बाळा.
असू दे बाया बाबा.
हो.
आबांना म्हणा या घरात पाय पड.
आबा
हम्म, मोठा हो बाबा लवकर.
आबा लवकर मोठा हो.
हम्म.
कस काय लवकर मोठा होईल?
आता कशाचं बघतोय बाबा,
शंभूच्या पोराच्या लग्नात तुम्हाला आपण आहे ना
आता कशाचं रे बाबा.
आबा या की आतमध्ये.
त्या अमृत अमृताचं ना आबीच लगीन
आबा मामा या की.
हा बा जावा की तिथे.
बघतोय का नाही बघतोय आता.
बघताल की, कसं नाही बघणार तेव्हा.
तू नाही बाया बघायचो नाही बाया तुमची आता बघितली बाबा, परतवांड नातवांड बघितलं.
बघेल की एवढं काय. हां हम्म
हा परतवांड बघितलं, आता बाद झालं बाबा.
तू शंभू बाई
काय करायचं, परतवांड बघितलं बाबा.
येतात का लवकर?
हा.
हा म्हातारणी का नाही नाही.
येणार येणार ते. मला पाया पडू दे.
करते ते का?
काचा लावा बर का.
काचा लावा.
हो हो
गार लागेल हवा.
चालतंय, घ्या काळजी.
जाऊ का?
हा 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 सकाळ कर फोन.
झोपा जावा. हो
हा पोचल्यावर.
हा चालतंय,
करतो सकाळी फोन.
हा
जाऊ का? जाऊ का मामा?
चला बाय बाय, काळजी घ्या.
हो चालेल. हा हो हो.
तर बघा पोचलो फायनली घरी. तर घरी पोचायला वाजल्यात जवळपास रात्रीचे साडे साडे दोन नाही म्हणता येणार, अडीच. तर अडीच वाजता आम्ही डॉट घरी पोचले आणि इकडे शंभुडी तर झोपलेलाच आहे, उठलेला परत घरात येऊन झोपला, असा विषय झाला. तर मस्त झाली ट्रिप. आई आबांकडे गेलो आणि म्हणजे काय झालं, त्यांना पण छान वाटलं, कारण ते तसे तिथं दोघं तिघंच राहतात, मामा आणि आई आबा असं. तर त्यांना पण खूप छान वाटलं. आम्ही गेलो तर पूर्ण दिवस त्यांच्यासोबत घालवला, तर त्यात मला पण खूप छान वाटलं, समाधान वाटलं. आहे की नाही शंभुडी, मज्जा आली ना? हम्म. शंभू थोडा वेळ बोर झालेला, बाकी काही नाही, कारण त्यांच्याकडे छोटी मुलं वगैरे कोणी नव्हती खेळायला, त्याच्यामुळे शंभू बोर झालेला असा विषय झाला. आणि मस्तच गेला आजचा दिवस, छान झाली ट्रिप. आहोंच्या लहानपणीच्या आठवणी पण सगळ्या नवीन नव्यानं ताज्या झाल्या. तर चला तर मग आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या. आणि झालं असं की मला मंदिरातले दर्शनाचं खूप विशेष वाटलं, म्हणजे एखादी गोष्ट जर आपल्याला पाहिजे असेल, जर ती आपण मनापासून नाही का तिथे गेलो तर ती भेश गोष्ट आपल्याला भेटते. तर मंदिराच्या बाबतीत असं झालं की माझी खूप इच्छा होती की देवदर्शन करायचं, पण तिथे गेल्यानंतर कळलं की आज शनिवार आहे आणि मंदिर वगैरे बंद होतात रात्रीची असं. पण मंदिर बंद होतं, पण त्या काकांनी येऊन उघडलं आणि खरंच मला त्यावेळेला खूप भारी वाटलं की बाबा माझी इच्छा होती मला दर्शन करूनच जायचं तिथून, आणि ते झालं, ती इच्छा पूर्ण झाली. तर खरंच लय भारी. <laughs> चला तर मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.